ठाणे शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत मानपाडा पोलीस ठाणे हद्दीतील MIDC हद्दीत मे अमुदान केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये दिनांक 23/5/2024 रोजी 1 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास अचानक स्फोट झाल्याने त्यात आता पावते 13 व्यक्ती मयत झाले असून सुमारे 55 लोक जखमी झाले आहेत. सदर घटनेवरून मानपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 714/2024 भादवी कलम 304, 324, 326 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी मलया प्रदीप मेहता वयवर्ष 38 यास गुन्हे शाखा ठाणे यांचेकडून ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच आरोपी मलया मेहता याची आई मालती मेहता यांना गुन्हे शाखा ठाणे यांचेकडून नाशिक येथून ताब्यात घेण्यात आले असून त्यांची चौकशी करून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. सदर गुन्ह्याचा तपास मानपाडा पोलीस स्टेशन यांचेकडून गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंजाबराव उगले यांचे मार्गदर्शनाखाली व पोलीस उपायुक्त गुन्हे श्री पराग मनेरे व श्री शिवराज पाटील यांचे नेतृत्वात सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 1 श्री निलेश सोनावणे, सहाय्यक पोलीस आयुक्त special task force Shri Shekhar Bagade, police निरीक्षक श्रीमती वनिता पाटील, सहपोलीस निरीक्षक श्री सुनील तारमाळे, सहपोलीस निरीक्षक गोरे, पोलीस उपनिरीक्षक राठोड, पोलीस हवालदार ठाकूर, पोलीस हवालदार भोसले, पोलीस नाईक हिवरे, पोलीस कॉन्स्टेबल तानाजी पाटील यांनी कामगिरी पार पाडली. Bureau report, Dombivli, Panvel Varta news.
सदरबाबत क्राईम ब्रँचच्या अंतर्गत तपास चालू होता. त्यामध्ये मुख्य आरोपी हा म्हणजे मलय्या मेहता यास आम्ही ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे. तो मुख्य आरोपी आहे. यामध्ये खंडणी आणि विशेष कृती दल यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आणि कर्मचारी ताब्यात घेतला आहे. आणि सदर आरोपीची आई आणि आई तिला चौकशी कामी नाशिकवाल्यांनी आपली टीम गेलेली होती तिथं आणि तिने ताब्यात घेतलेले आहे स्थानिक पोलिसांच्या मदतीने.
आपण चौकशीसाठी
यामध्ये चौकशी कामी तिचा रोल अजून क्लिअर झालेला नाही, पण मुख्य आरोपी मलय्या मेहता हा आहे, याला आम्ही आज ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे.
नेमका स्फोट कशा झाला नेमका, म्हणजे रिॲक्टरचा फोड झाला का बॉयलरचा फोड झाला?
नाही, आता या संदर्भात जे आहे ना, हा टेक्निकल विषय आहे, हा अत्यंत टेक्निकल विषय आहे. त्या कारखान्यात जे काही केमिकल्स होते ते सगळे हायग्रेड जे केमिकल्स आहेत, कशा पद्धतीने झाला हा जो आहे हा आता तपासानंतरच कळेल. आपण यात टेक्निकल हेल्प सुद्धा आपण बरेच घेतलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत, त्यांनी आपण रोपिंग केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्यांचा अहवाल आला की त्यानंतरच कळेल आपल्याला कशामुळे झालं आहे.
सर, त्याच्यामध्ये पुढे असं आलेलं आहे का तिथं जी सुरक्षा उपाययोजना त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम अतिज्वलनशील केमिकल वगैरे होते, त्याचा साठा करण्याबाबत जे काही नियम आहे तर त्याचं त्यांनी काहीच पालन केलेलं नाही.
अगदी बरोबर आहे. हा जो आहे ना गुन्हा काल दाखल झालेला आहे. ठीक आहे.
मलय मेहताला अरेस्ट केले का तर ताब्यात होता?
यांचं उत्तर पहिलं देऊ नका. हा गुन्हा जो आहे ना काल रात्री दाखल झालेला आहे. तपास जो आहे अजूनही प्राथमिक अवस्थेत आहे. आपण कुठले केमिकल्स हँडल करत होते, त्या केमिकल्सच्या स्टोरेजची, त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे, कशा पद्धतीने ते केले पाहिजेत, त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षिततेच्या उपाययोजना केलेल्या होत्या की नाही, त्या संदर्भात शासनाच्या गाईडलाईन्स काय आहेत, नियम काय आहेत, हे सगळं आपण घेऊ. त्याचा विस्तृत जो आहे तो सगळा जो आहे त्या तपास हा जो उद्या होईल. जस्ट अरेस्ट केलेला आहे, त्याला उद्या कोर्टात घेऊन जाऊ.
त्याच्यात सेक्शन वगैरे का वाढलेले आहेत?
नाही, सध्या नाही.